नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत काळा चिकन. हे गावरान पद्धतीने बनवलेलं आहे. आता सहसा आम्ही चुलीवर बनवतो, पण सध्याला ऊन असल्यामुळे चुलीवर शूट करणं तर पॉसिबल नाही आहे, कारण ऊन चांगलंच वाढलेलं आहे, म्हणून मी सध्या गॅसवर बनवते आहे. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, कारण ताजंच कट केलेलं असल्यामुळे मी याला फक्त पाण्याने धुतले. तुम्ही जर बाहेरून आणत असाल तर मग त्याला हळद आणि मीठ लावून छान व्यवस्थित धुवून घ्या. आता इथे आपल्याला मॅरिनेशन तयार करायचं आहे. याच्यासाठी मी इथे एक ते दीड चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा किलो चिकनसाठी एक चमचा एक ते दीड चमचा मीठ पुरेसा आहे. आता यात आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. आता इथे आपल्याला सगळ्यात अगोदर घ्यायचं हळदी. हळद हळदी पावडर घेतली आपण अर्धा चमचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. आता लाल तिखट माझ्याकडे घरी दळलेलं असल्यामुळे मी या ठिकाणी दीड चमचा घेते. खूप स्पायसी आहे, चांगलंच तिखट आहे. तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही प्रमाण कमी करू शकता. जवळपास मी दीड चमच्याच्या आसपास तिखट घातलं. त्यानंतर मी एक चमचा धनेपूड घातली आहे. आता ही जे काही बॅटर आपण यामध्ये मसाले घातलेले आहेत याला आपल्याला चांगलं आता या याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक रेषा आला होता, मी तो पण काढून टाकला आहे. आता याला आपल्याला स्वच्छपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हात स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर याला मिक्स करा. आता तुम्ही पाहू शकता बॅटर छान कोट झालेलं आहे मसाल्यांनी. आता जेव्हा आपण याला मॅरिनेशनला ठेवतो, एक चाळीस ते पन्नास मिनटं मॅरिनेशनला ठेवा. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही लगेचसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यानंतर मी एक मूठभर कोथिंबीर टाकलेली आहे यामध्ये, जवळपास एक कपाच्या आसपास ही कोथिंबीर असेल. त्यानंतर एक चमचाभर आलं टाकलेलं आहे किंवा एक इंच समजू शकता तुम्ही, चमच्याचं प्रमाण आहे एक चमचा. त्यानंतर वीस ते तीस लसणाच्या पाकळ्या आपल्याला यात टाकायच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं लसण सोललेलं नाही आहे मी, साबूत लसण जशाचा तसंच आहे. फक्त पाकळ्या आपल्याला वेगळ्या करून त्यामध्ये यात टाकलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. नाही म्हणता म्हणता एक पाव कपच्या आसपास खोबरं आहे हे. मी याला स्लाइस करून तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता मी याला छान मंद आचेवर अगोदर भाजून घेतलेलं आहे आणि थंड करून नंतर कट करून या मिक्सरच्या जारमध्ये टाकते आहे. तुम्हाला जर हे अवघड जात असेल तर तुम्ही कांदा चिरून तेलामध्ये फ्राय करून सुद्धा ह्यात घालू शकता. आता हे आपलं मिश्रण वाटण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते घेतलेलं आहे आपण. आता यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला छानपैकी एक स्मूथ पेस्ट बनवायची आहे आपल्याला. आता इथे तुम्ही पाहू शकता एक छान एकदम व्यवस्थित स्मूथ पेस्ट बनलेली आहे.
आता ही आपण एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे आपण पाहू शकता, यात मी एक चमचावर मोठा चमचा तेल टाकलेला आहे, तर ते माझ्याकडून स्किप झालं, बट इथे मी एक चमचाभर तेल टाकलं मोठं आणि नंतर याला शिजवायला ठेवलेलं आहे. आता शिजवायला ठेवल्याच्यानंतर सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं चिकन हाय फ्लेमवर शिजवायचं सुरुवातीचे एक पाच ते दहा मिनिट. कारण कधी कधी काय होतं की चिकन जेव्हा आपण खायला घेतो तेव्हा ते असं रेषे रेषे जास्त लागतात किंवा ते कडकपणा येतो. आपल्याला एकदम नरम असं चिकन शिजवायचं असेल तर ते कधी सुरुवातीला हाय फ्लेमवर शिजवायचं आणि नंतर मग तुम्ही कमी किंवा जास्त फ्लेमवर ते शिजवायला ठेवू शकता. त्याने अगदी नरम आतूनसुद्धा असं सॉफ्ट चिकन शिजलं जातं, जे तोंडात घोळणार नाही खाताना. आता इथे पाहू शकता छान मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आपलं. चिकन पण अगदी व्यवस्थित फ्राय झालं, मसाले सगळे आतमध्ये कोट झालेले आहेत, एकदम आतपर्यंत उतरलेले आहेत सगळे. छान मस्तपैकी वास सुटलेला आहे, एकदम घमघमाट सुटलेला आहे आत्ताच. अजून तर आपली भाजी बनणं बाकी आहे. आता इथे आपण जे वाटण तयार केलं होतं ते पण आपल्याला यात घालायचं. आता आपल्याला एक्स्ट्रा तेल यात ॲड करायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण गावरान पद्धतीने चुलीवर जे काही पद मसाला वगैरे बनवतो त्यामध्ये एक्स्ट्रा तेल ॲड केलं जात नाही. जे काही तेल उतरेल ते या वाटणाचंच तेल त्यामध्ये उतरेल, म्हणून आपण सुरुवातीला फक्त एक मोठा चमचा तेल वापरला. आता याला आपल्याला सगळं मिक मिश्रण मिक्स करून आपल्याला याला एक परत एकदा एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं मीडियम फ्लेमवर मी हे ठेवलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता हे छानपैकी व्यवस्थित शिजत आहे. आता हे शिजवायचं कशाला की आप कधी कधी घाई असते, याच्यासाठी आपल्याला सुकं पण बनवायचं आहे आणि रशाची पण भाजी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी ही एक स सर्वात सोपी आणि महत्त्वाची ट्रिक आहे की जेव्हा आपण सुरुवातीला जे वाटण टाकलेलं आहे ते शिजल्याच्या नंतर हे वाटण घट्ट बनतं, दाटसर बनतं, तेव्हाच हे पीसेस आपल्याला काढून घ्यायचे. आता इथे तुम्ही पाहू शकता वाटण एकदम दाटसर झालेलं आहे, सगळा मसाला त्यात आतमध्ये आतपर्यंत उतरलेला आहे. आता तुम्ही याच्या फोडी साईडला काढू शकता. जर तुम्हाला आणखी फ्राय करायचं असेल तर तेलामध्ये याच मिश्रणाला टाकून फ्राय करू शकता, कारण बिना पाण्याचं जे सुक्कं चिकन शिजलं जातं त्याच प्रकारे आपण शिजवलं, त्यामुळे याची चव असते ती एकदम भन्नाट असते. किंवा मग तुम्हाला यावर फोडणी टाकायची असेल तर तुम्ही फोडणीसुद्धा टाकू शकता. आता इथे मी सिंपल साधं चिकन साईडला काढून ठेवते, कारण आमच्या घरात असंच असतं की जेव्हा सगळे कुटुंब बसलेलं असतं तर माणसं तर जास्त आहेत, मग त्याच्यासाठी सुक्कं बनवायचं, रश्श्याची भाजी बनवायची खूप वेळ जातो. म्हणून मग आम्ही यातलं सुक्कं काढून त्यांना खायला देतो, तोपर्यंत त्यांचं स्नॅक म्हणून त्यांचं खाणं होतं आणि नंतर मग यामध्ये गरम पाणी ॲड केलं जातं. तसंच इथे मी दीड ग्लासाच्या आसपास गरम पाणी ॲड केलं, दीड ते दोन ग्लास. तुम्हाला जर स्लरी पातळ हवी असेल, रस्सा वगैरे तुम्ही पातळ घेऊ शकता किंवा दाटसर, जसं तुमच्या हिशोबाने ठीक वाटतं तुम्ही तसा आकार घ्या.
आता इथे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये परत आपल्याला तेल नाही घालायचं आहे, कोणता मसाला ॲड केला नाही. आता भाजी शिजत आलेली आहे. शिजत म्हणजे ऑलमोस्ट आपण याला पाच मिनटं परत एकदा ठेवलेले, एकूण पंचवीस मिनटं झालेले आहेत समजा शिजायला. आता तुम्ही पाहू शकता तरी सुटली पण अगदी अशी भरपूर नाही आहे. जे काय आहे, ज्या चिकनचं तेल सुटलेलं असेल, वाटणाचं तेल सुटलेलं आहे, तेवढंच आहे त्यामध्ये. आता इथे आपण यामध्ये लास्टला मसाला घालूया. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा काळा मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, जो घरी बनवलेला आहे. किंवा तुम्ही तुमच्या आवडीने किचन किंग मसाला पण वापरू शकता किंवा तुम्हाला जो मसाले तुम्ही वापरता त्यातला पण एक टेस्टसाठी एखादा अर्धा चमचा मसाला तुम्ही यात टाकू शकता. आता मीठ आपण सुरुवातीला एक ते दीड चमचा वापरलेला आहे. कमी जास्त असेल तर तुम्ही त्यात ॲड करू शकता, पण माझ्यासाठी हे पुरेसं मीठ आहे. आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. एकदम छान सुगंध सुटलेला आहे. एकदम जसं चुलीवर बनवतो तसंच, पण जे म्हणतात ना, जे चुलीवर शिजवलेलं जी चव असते ती किती केलं तर वेगळी तर वेगळीच असते. तसंच बनणं कुठे पॉसिबलच नाही आहे. आता इथे पाहू शकता, जे सुकं काढला पण त्याचं दाटसर ग्रेव्ही बनलेली आहे, ती थोडीशीच ग्रेव्ही आहे. त्यानंतर इथे आपण जी रस्सा बनवलेला आहे त्यात पण अगदी अतिशय असं तेल नाही आहे की खूप खूप लाल दिसत आहे आणि खूपच तर्री सुटलेली आहे. कारण कधी कधी काय होतं, जे वृद्ध वगैरे आहेत किंवा त्यांना फार असं घशात खवखवायला लागतं जास्त तर्री असेल तर, मग ती साईडला काढा नंतर भाजी खा. त्यापेक्षा आपण जर तेल कमीच वापरलं तर ते खाण्याला उत्तम आहे. इथे तुम्ही ज्वारी बाजरीची भाकरी किंवा मग पोळी जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे पोळी घेतलेली आहे कारण मी घरात बनवलं. शेतात वगैरे असेल तर आम्ही भाकरी प्रिफर करतो त्या ठिकाणी. आता इथे पाहू शकता मस्तपैकी आपली ता थाळी तयार झालेली आहे. आता इथे खूप गरम आहे सध्याला. इथे पाहू शकता तुम्ही चिकनचे पीसेस एकदम सुकं पण असं व्यवस्थित शिजलेलं आहे आणि जे आपण तर्री म्हणजे रस्सा बनवलेला आहे त्यातलं चिकन पण असं उत्तम व्यवस्थित शिजलेलं आहे एकूण पंचवीस मिनिटामध्ये.